हाय फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी आज मम्मीला फरमाईश केली की माझ्यासाठी आणि ग्रितिकसाठी sandwich कर. ग्रितिकची पण आता आंघोळ नाही झाली आहे, माझी झाली आहे. त्यांनी थोडंफार खाल्ले है ना ग्रितिक? काय खाल्ले तू? शीप. काय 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 बिस्किट खाल्ला ना? किती खाल्ले? तर ग्रितिक आणि मला खूप भूक लागली, तर आपण बघूया आता मम्मीचं sandwich बनवून झालंय का.
तर काय आहे ना, आता मी पूर्ण तयारी करून दिली आहे, पण मला बोलतो की मम्मी मी बनवतो म्हणून, कारण त्यांना बनवायची तर खूपच जास्तच आवड आहे, हे बनवू ते बनवू. आणि स्कूल चालू असली ना की बरोबर सकाळी रोज चपाती भाजी टिफिनला जाते. कधीतरी असं चुकून काही दुसरं दिलं तर, म्हणजे असं काही कधी पोहे उपमा किंवा असं कधीतरी sandwich वगैरे दिलं तर, नाहीतर बरोबर चपाती भाजी रोज खातो. पण आता घरी सुट्टी आहे ना, जेव्हापासून क्रिसमसच्या सुट्ट्या चालू आहेत ना तेव्हापासून आमच्याकडे चालू झालं आहे, मम्मी हे बनव, मम्मी ते बनव, है ना. मग हा नाही, तेवढा एक बहाणा असतो ब्लॉगचा, फक्त मम्मी हे बनव ना, मम्मी ते बनव ना.
पण ब्लॉग नाही टाकत कधी.
आम्हाला नवीन नवीन डिश खूप आवडतात. तर आता बघूया, तोच घेतले त्यांनी करायला sandwich, काय करतोय ते.
बाबू तू काय करू?
मी म्हटलं तू शेफ बन, दुसरं काय बनायची काय आवड आहे की नाही माहिती नाही, बहुतेक बोलतो आवड आहे कसली तरी, पण बघूया. आणि पण शक्यतो जास्त करून याच्यामध्ये खूपच इंटरेस्ट आहे, हे असं बनवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पण काय बनवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, असं नवीन नवीन पदार्थ आणि चांगले चांगले पदार्थ, बाकी काही नाही, है ना. बघूया आता काय कसं बनवतोय sandwich ते. कशाला आता त्याला त्रास देऊ नको, त्याला रडू नकोस.
आमचा छोटा शेफ
ए
रागवला. आ तिच्या बघ.
ठीक आहे, चल बनवून घे पटापट, बघते मी कसं बनवतोयस.
उभा राहा.
लावलंस का sandwichला? व्यवस्थित लाव मिश्रण. पिल्लू तुझं काय आहे रे, जा तिकडे बस जा. नुसतं बघावं तर आपला टेबल घ्यायचं आणि इथे उभं राहायचं. हा जा इथे, आधीच जागा नाही आणि तुझं चालू असतं मधी मधी. बाळ ए सोना, तू पण उद्या दादासारखं असंच उभं राहा, मम्मी मला हे बनवायचं ते बनवायचंय. बघू कसं लावलंय, परफेक्ट. इकडे बघ, मस्त लावलंय. व्यवस्थित लाव आणि ब्रेड गरम वगैरे करून व्यवस्थित. ते कुठे ठेवू?
अरे हे म्हणजे यांना ह्याच्यावरती ठेवलं ना, मग ते दोन्ही गरम करून मग हे करायचं.
आता एक प्लेट घे ना, व्यवस्थित प्लेट घे.
तर ते ठेव, चल पटापट करून घे. ते काय गरम करायला ठेवलंय काय माहिती, नुसतं यूट्यूबमध्ये बघत असतो काय ना काय, आणि मग इथे डोकं खायला यायचं, मम्मी हे कर मम्मी ते कर. काय बघतो? खरं तेच आहे.
आता आपण ह्या ब्रेडला लावूया.
यूट्यूबमध्ये आपण काय बघत असतो जास्त करून? रेसिपी.
नाही,
मग काय बघतो? रेसिपीज बघते ना मी, तर रेसिपीज बघते जास्त आणि ब्लॉग बघते बघितलं तर. तू काय बघतो?
मी यूट्यूबला
मग काय बघतो?
मी व्हिडिओस.
चल लवकर कर, अभ्यास करायला बसायचं आहे की नाही? एक्झाम आले 5 तारखेपासून. कृतिक, तुझी कोणती एक्झाम आहे? कोणतीच नाही ना? तर sandwich बनवून रेडी झालेले आहेत. बघूया आता कसे झालेत व्यवस्थित की झालेत की नाही ते. झालं sandwich रेडी?
हा,
हां, सॉस आणि sandwich रेडी झाला आहे. ठीक आहे. कृतिक काय करतो? sandwich खातो? छान आहे. कसं आहे दाखव. छान आहे असं बोल. अरे बापले, एवढं छान छान आहे. मस्त मस्त केलं होतं सोनू तू. आरामात खा.
2 मिनिट.
शेफ करून घेतो, स्वतःचं काम करून जातो, पण इथे बाकी सगळ्यांनाही अशी कामं करायला लागतात, कारण पसाराही भरपूर करून ठेवलेला आहे त्याने. इथे मी माझं पटापट क्लिनिंग वगैरे करून घेतलं, म्हणजे गॅस क्लिनिंग, थोडी भांडी होती जमा झालेली घासायची, ती सगळी खाली वगैरे टाकून घेतली. आणि एकीकडे दक्षिणी गरम पाणी वगैरे ठेवलं गरम करायला, पाणी गरम करायला ठेवलं ग्रितिकसाठी, आंघोळीसाठी. किचन झालं, पण आता इकडचा पसारा बघा, खाऊन तसंच ठेवलेलं आहे. हा इथे बसला आहे. लहान मुलं घरी असली की हे सगळं चालू असतं. दिवस पूर्ण माझा असाच जातो यांच्यामध्ये. आणि दक्ष आहे तो ग्रितीपेक्षा छान एकदम छोटा आहे असं मला वाटतं. इथे आम्हाला वाजवायची खूपच आवड आहे, दिवसभर बस वाजवत राहतो.
माझी.
आणि हा बघा किती पसारा करून ठेवला.
तर इथे माझं क्लिनिंग करून झालं आहे. आता बघूया दुपारच्या जेवणाची तयारी पटापट करायची आहे. त्याच्यानंतर इथे पण पटकन क्लीन करून घेतलं आहे. बाकी आता कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मग बाकी लादी वगैरे ते करायचीच आहेत कामं. तर आमचा इथे छोटासा पिल्लू नाही नाही करतोय, आंघोळ घालतोय त्याला, कारण कधी घरी असलं ना की दक्ष नेहमी बोलतो की मम्मी मी त्याला आंघोळ घालेल. करतो भरपूर दक्ष त्याच्यासाठी ना. दक्ष छोट्या भावासाठी समोर असले की भांडतात, आणि समोर आई नसली मम्मी नसली की बरोबर भावाची काळजी घेतो. मग घाल पटापट, मी येऊ का? नाही सोनू काय करतो दादा? नाही नाही घालतो, व्यवस्थित कर, त्याला आधीच सर्दी झाली होती. पटकन कर सोनू, तुला पण अभ्यास करायचे.
स्टॉप केलास?
तर इथे आता ग्रितिक तयार झाला आहे, कपडे वगैरे घालून टिक्का विक्का करून तयार झाला आहे. आणि दक्ष एकीकडे बसला अभ्यास करायला, म्हणून ग्रितिकला करमत नाही आहे. बघेल आता तो थोड्या टायमाने मग जाईल बाहेर खेळायला. आणि तसं पण आज तो मामाकडे जाईल, कारण मामाला सुट्टी आहे ना. तर इथे आता ग्रितिक गेला आहे मामाकडे. मामाला सुट्टी असले की तो मग घेऊन जातो. मग तो रात्री डायरेक्ट 10, 10:30ला वगैरे येतो तिकडून. मग तो मामाकडे गेला आहे. मग मी म्हटलं चल थोडंसं एकीकडे जेवण लावते आणि एकीकडे पटापट काम करून घेते, कारण कपडे खूपच मिक्स झालेले होते. आणि इथं छोटं मी घेतलं होतं मिशोवरून, ते म्हणजे छोटे छोटे डेलीचे कपडे वगैरे पटापट भेटायला पाहिजे, ग्रितिकचे बनियान वगैरे असं काही ना काही, म्हणून मी ते घेतलं होतं. पण सगळे ते मिक्स होतं आणि तो स्वतःही नुसता काढत राहतो. तर म्हटलं आज पटापट करून घेते, मग ते सगळं करून घेतलं मी. आणि इथे पण बॅगा वगैरे घेतल्या होत्या मिशोवरून, त्या पण थोडे इकडे तिकडे कपडे झाले होते, मग ते करायला बसली सगळं. तर मग आता म्हणजे कपडे वगैरे झाले व्यवस्थित घडी करून की मग एकीकडे जेवण वगैरे पटकन करून घेईल मी.